नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बातमी पाहूयात स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुशील सुभाष लोखंडे राहणार घाटपिंपरी तालुका वाशी जिल्हा धाराशिव यांनी फिर्याद दिली की दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे साडेतीन वाजण्याच्या सुमारास नगरनाका बीड येथे अनोळखी तीन आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीचे मित्र यांना थांबवून त्यांच्याकडील मोबाईल बळजबरीने हिसकावून घेऊन गेले व फिर्यादीने मोबाईल कॉल केला असता आरोपींनी फिर्यादीचे मित्रास बोलावून घेऊन मोबाईल परत करण्यासाठी पैसे दे असे म्हणून फोनपेद्वारे पंधरा हजार रुपये घेतले म्हणून गुन्हा पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर बावीस दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव तीनशे तेवीस चौतीस भादवीप्रमाणे गुन्हा नोंद झाला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गोपनीय सूत्रांमार्फत माहिती मिळाली की नगर नाका येथे घडलेली घटना ही इसम नामे एक सय्यद अकीब सय्यद अहमद राहणार बालेपीर व त्याचे दोन इतर साथीदारांनी केली आहे. तेव्हा खात्रीशीर मिळालेल्या माहिती आधारे आरोपीचा शोध घेण्यासाठी आधिपत्याखालील पोलीस उपनिरीक्षक श्री श्रीराम खटावकर व स्टाफ यांना मार्गदर्शक सूचना देऊन बातमी ठिकाणी पाचारण केले असता स्थानिक गुन्हे शाखा पथकाने सापळा लावून बालेपीर येथे पोलीस पेट्रोल पंपासमोरून उभा असलेल्या इसमास ताब्यात घेतले. त्याचे नाव सय्यद अकीब सय्यद अहमद वय अठ्ठावीस राहणार चाऊस कॉम्प्लेक्स बालेपीर असे सांगितल्यावरून त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचे इतर दोन साथीदार जयदीप रंगनाथ साखरे वय तेहतीस वर्षे राहणार चाऊस कॉम्प्लेक्स बालेपीर व इतर एक निष्पन्न आरोपी असे सांगितले. यावरून जयदीप साखरे हा त्याच्या राहते घरी मिळून आला तर एक साथीदाराचा शोध चालू आहे. आरोपी सय्यद अकीब सय्यद अहमद याचे मोबाईल हँडसेटमध्ये फोनपेद्वारे पैसे घेतल्याच्या नोंदी दिसल्या असून मोबाईल तपासकामी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी एक सय्यद अकीब सय्यद अहमद व आरोपी दोन जयदीप रंगनाथ साखरे दोन्हीही राहणार चाऊस कॉम्प्लेक्स बालेपीर यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी पोलीस ठाणे शिवाजीनगर बीड यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदर आरोपींनी यापूर्वी चोरीसारखे गुन्हे केल्याचा अभिलेख असून आरोपींकडून इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढील तपास पोलीस ठाणे शिवाजीनगर व स्थानिक गुन्हे शाखा बीड संयुक्तपणे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नंदकुमार_ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, नसीर शेख, पोलीस नायक विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, गणेश हंगे, अश्विन कुमार सुरवसे, चालक अशोक कदम इत्यादी स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या टीमने केलेले आहे.